नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे?
हॅलो.
मजेत? नेहमी मजेतच राहा हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करेल. आणि तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये.
गेले गेले.
सगळ्यात आधी म्हणजे शंभूला भेटायला आले आहेत. कोण आलंय शंभूला भेटायला?
कोण हो? शंभू.
शंभूला भेटायला आले त्याचे बाबा. हाय बोला.
हॅलो.
कसं वाटतंय मग शंभूला भेटून?
खूप छान, खूपच छान, खूपच छान, खूपच छान.
किती दिवसानंतर भेटताय तुम्ही शंभूला?
ऑलमोस्ट तीन महिने, तीन महिन्यानंतर,
शंभू,
तीन महिन्यानंतर, राईट.
शंभू कोणाला भेटतोय? शंभूचे बाबा आले. बाबा.
शंभू, चल चल. हा
जवळजवळ अडीच महिने झाले असतील शंभूला त्याचे बाबा भेटले नव्हते.
शंभू,
माझ्या डिलेवरीच्या वेळेस ते होते इथे आणि त्याच्यानंतर मग ते आत्ताच आले शंभूला भेटायला. सो मध्ये त्यांना सुट्ट्या नव्हत्या भेटल्या, कामं खूप जास्त होते ऑफिसचे म्हणून.
बोलो बोलो. चलो
सो आता ते मस्त शंभूसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताय आणि त्यांना जायचं आहे उद्या परत.
चला, आता आपण बाहेर जाऊ.
सो ते परवाचे आलेले होते आणि आम्ही जाणार होतो Yeola ला. Yeola ला आमचं काम होतं, तेव्हाही मला शूट घ्यायचा होता कारण की तिथे आम्ही नवस बोललेलो.
गण
कुठलं मंदिर आहे ते Yeola चं?
कोटम देवी.
कोटमदेवीचं.
हम्म, बरोबर ना?
Yeola ला कोटमदेवी मातेचं हे होतं, मंदिर आहे.
हा हा.
आम्ही जेव्हा ट्रीटमेंटसाठी गेलो होतो Yeola ला डॉक्टरांकडे, तर तेव्हा त्या मंदिरात पण गेलेलो होतो आणि असं म्हणतात की ते देवी नवसाला पावते असं.
शंभू. आ, आ, आ.
सो शंभूचे बाबा तिथे नवस बोलून आलेले होते की आम्ही बाळाला म्हणजे बाळ झाल्यानंतर बाळाला घेऊन तिथे नवस फेडायला येऊ आणि साडी चोळीचा आहेर करू बुवा असं म्हणून.
गल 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 गल.
मग त्याचसाठी परवा हे आलेले बडोद्यावरून. मग त्याच्यानंतर ज्या दिवशी म्हणजे गुरुवारी आले ना तुम्ही?
हम्म, गुरुवारी आलो, गुरुवारी आलो आम्ही, गुरुवारी आलो, गुरुवारी.
गुरुवारी गुरुवारी हे आले. गुरुवारी ज्या दिवशी गुरुवारी आले दुपारी तीन वाजता, चार वाजता आम्ही लगेच इकडे गेलो, Yeola ला गेलो. त्यांच्या फ्रेंडच्या घरी थांबलेलो कारण की संक्रांतीच्या एक दिवस आधी संक्रांत आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी Yeola ला खूप मज्जा असते, खूप धूम असते. त्यांच्या मित्राने आग्रहाने बोलवले होतं की इकडे येच बघ म्हणून, इथे कशी धूम असते वगैरे. सो त्याच दिवशी मग आम्ही Yeola ला गेलो. आता मला तोही शूट करायचा होता पण ते जमलं नाही. काही क्लिप्स केलेले आहे. यांच्या मित्राच्या घरी आम्ही गेलेलो होतो, तर तिथे त्यांच्या मुलाचं बोरणाण होतं. त्यानंतर मग आम्ही टेरेसवरती गेलो आणि तिथे मग यांनी सगळे फटाके वगैरे फोडले, पतंगी वगैरे उडवले आणि ते कंदील वगैरे लावले होते.
अ अ अ गल गल गल.
तर त्याचेही मी क्लिप्स घेतले, याच्यानंतर मी तेही ॲड करेल.
काय काय?
सो मला स्टार्टिंगपासून ब्लॉग बनवायचा होता बट नाही बनवला कारण की गाडीचा मला त्रास होतो, वॉमिट होतो. त्याच्यानंतर शंभू माझ्यासोबत होता, त्यालाही सांभाळायचं आणि स्वतःचं पण हे, तर त्याच्यामुळे गाडीत बसल्याच नंतर जर मोबाईल हातात घेतला तर मला मळमळ सुरू होऊन जाते, त्याच्यामुळे मग मी तिथे काही व्लॉग केला नाही. त्यानंतर यांच्या मित्राच्या घरी गेलो, तिथेही काही जमलं नाही, कारण की हा पण लहान आणि यांच्या मित्राचा मुलगाही लहान होता, तोही काहीतरी सात आठ महिन्याचाच होता.
गलू गल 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 का गल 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 गल
त्याच्यामुळे ह्या दोघी पोरांमध्ये आम्हाला काही जमलंच नाही. मग दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो होतो ज्या डॉक्टरांकडे आमची ट्रीटमेंट चालू होती त्या डॉक्टरांना भेट द्यायला, त्यांचे आभार मानायला आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दुपारून गेलो होतो देवी मातेच्या मंदिरात याचा नवस फेडण्यासाठी.
गले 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 गले
सो शंभूचा पहिला नवस आम्ही आता फेडलेला आहे. सो छान वाटलं त्या मंदिरात जाऊनही. त्या मंदिरातलेही फोटो, मध्ये फोटो काढू देत नाही मंदिरामध्ये, आम्ही बाहेरच फोटो काढले होते कॅम्पसमध्ये. सो तेही मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आज मग आमचं छोटं मोठं काम करायचं होतं, मार्केटला जायचं होतं. सो मार्केटला वगैरे जाऊन आलो. काही गोष्टी घ्यायच्या होत्या माझ्या आणि त्यांनाही काही शॉपिंग करायची होती, तर तीही आम्ही केली. सो आजही काही मूड नव्हता माझा व्हिडिओ बनवायचा. म्हटलं खूप दिवसानंतर शंभूचे बाबा आलेले आहेत, सो आमची पण भेट जवळजवळ अडीच महिन्यानंतर झालेली आहे, तर त्याच्याचमुळे म्हटलं चला थोड्या आमच्या गप्पा गोष्टी वगैरे चालू होत्या, मग व्हिडिओ काढायला लक्षातच नाही राहिला.
O O O
आणि आत्ता ते जात, आता मग सगळी packing चालू आहे. उद्या त्यांना सकाळीच निघायचं आहे नऊ वाजेला. सो शंभूचा जो काही एक्स्ट्रा सामान आहे तो मी त्यांच्यासोबत देऊन देणार आहे, तर ते बडोद्याला घेऊन जातील आणि इथून मी सासरी जाणार आहे, त्याच्यामुळे मग मला खूप जास्त सामान तिथे घेऊन नाही जाता येणार. जो काही एक्स्ट्रा सा सामान शंभूचा आहे तो मला त्यांच्यासोबत पाठवून द्यायचा आहे. सो इकडे काही गोष्टी आहे मम्मीने पॅक करून दिलेल्या आणि काही गोष्टी मी पुढे ठेवलेल्या आहे.
गगे गगे गगे
तर या बॅगा आहेत काही जे शंभू शंभूच्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या मला त्यांना त्यांच्यासोबत द्यायच्या, कारण की ते गाडी घेऊन आलेले आहेत. सो ह्या साऱ्या गोष्टी आहेत ज्या मी त्यांच्यासोबत पाठवून देणार आहे. सगळ्या शंभूच्याच गोष्टी आहेत. शंभूचे खेळणे बाकीचे इथे ठेवलेले आहे, ह्या पण हे पण काढायचे, हे पण त्यांच्यासोबत द्यायचे. सो असं आहे. उद्या ते नऊ वाजताच निघणार आहे, त्याच्यामुळे मग आजच सगळ्या गोष्टी काढून ठेवाव्या लागतील.
गले गगे
आणि इथे मस्त यांचं खेळणं चालू आहे शंभूसोबत.
आ
शंभू पण मस्त एन्जॉय करतोय त्याच्या बाबांसोबत.
चला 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 गले
पसारा थोडा इग्नोर करा, आम्ही कालच गावावरून आलो होतो, त्याच्यामुळे हा पसारा तसाच राहिला आहे. आणि मला मला गाडी लागते, गाडीचा त्रास होतो, त्याच्यामुळे मग मी काल जरी आली तरी मला आजपर्यंत मळमळ वगैरे होते, त्याच्यामुळे हा सगळा पसारा माझा आवरायचा बाकी आहे. इथे शंभूचं आणि त्याच्या बाबांचं खेळणं चालू आहे. आणि शंभूला त्याचे बाबा हा हॉर्स घेऊन आले होते आणि हा हॉर्स बघून शंभू खरंच खूप छान खेळतो. मला आधी वाटलं त्याला समजणार नाही, पण तो खेळतो छान, त्याला आवडतं.
अ.
चला तरी मी कालच्या क्लिप्स सगळ्या. आणि हा एक गोष्ट सांगायची होती, संक्रांतीला Yeola ला खरंच खूप भारी धूम असते. आम्ही पहिल्यांदाच गेलो हो ना,
हो हो, फर्स्ट टाइम गेलो, बट खरंच खूप छान आहे.
यांच्या मित्राने पण बोलवलं होतं आणि माझा पण क्लासमेट तिथेच राहतो मित्र, तर ते गेल्या वर्षी मागे लागले होते की या तुम्ही बघा संक्रांतीला, इथे खरंच खूप छान धूम असते.
एकच नंबर.
आणि ह्या वर्षी लकीली आम्हाला जायला भेटलं. नवस फेडायचं होतं त्या निमित्ताने, शिवाय ज्या डॉक्टरांकडे आमची ट्रीटमेंट चालू होती त्यांना पण भेटायचं होतं. मग त्या निमित्ताने आम्हाला ॲटलिस्ट एक दिवस तरी बघायला भेटलं की तिथे कशी धूम असते. पुढे मी त्याच्या काही क्लिप्स काढल्या आहेत, तर त्या मी इथे याच्यानंतर लावतेच. आणि जे कोणी Yeola चे असतील त्यांना तर माहितीच आहे की तिथे केवढी धूम असते. यांनी पण खूप सारे तिथे ते कंदील वगैरे उडवले होते, फटाके फोडले होते.
येस येस येस, खूप सारे.
तेव्हा नेक्स्ट नेक्स्ट इयर आम्ही पुन्हा जाणार आहोत, तर तेव्हा मी पुन्हा म्हणजे तेव्हा पूर्ण व्हिडिओ घेईल, तेव्हा सोबत तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल. सो आजसाठी एवढंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. Yeola ला आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं होतं, पण राकेशच्या फ्रेंडने त्यांना आग्रह करून बोलवून घेतलेला की तू आजच ये म्हणून, कारण की आज संक्रांतीचं इथे खूप जास्त धूम असते. संक्रांतीची कर होते तेव्हा दुसऱ्या संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी खूप जास्त धूम असते की तुलाही बघायला भेटेल म्हणून. मग काय, तीन वाजता दुपारी राकेश आले आणि चारला आम्ही लगेच Yeola ला जायला निघालो होतो. गाडीत मला व्लॉग बनवायचा होता, पण गाडीत बसल्याचबरोबर मला मळमळ आणि उलट्या सुरू होतात आणि यावेळेस तर शंभूही माझ्यासोबत होता म्हणून मला व्लॉग काही बनवता आला नव्हता. मग तो विषय सोडला. थोड्याफार क्लिप्स ह्या राकेशनेच सू शूट केलेल्या होत्या, ज्या की मला आता ॲड करता येत आहे. संध्याकाळी सहा वाजता आम्ही Yeola ला पोहोचलो आणि बघतो तर आकाशात इतके सारे फटाके फुटत होते. Yeola ला येण्याचं पहिलं मेन कारण म्हणजे आम्हाला या डॉक्टरांना भेटायचं होतं. यांच्याचकडे आमची प्रेग्नन्सीची ट्रीटमेंट चालू होती आणि यांच्या ट्रीटमेंटमुळेच आज शंभू आमच्यासोबत आहे. मग त्यांना भेट भेट त्यांची भेट घेतल्यानंतर आम्ही गेलो यांच्या मित्राच्या घरी. तिथे त्यांच्या मित्राचा बोरणांचा कार्यक्रम चालू होता. सो तोही आम्ही एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर छान त्यांच्या मित्राच्या मुलासोबत पण आम्ही फोटो काढून घेतले होते. त्यांच्या मित्राच्या मुलाचं बोरणाण होतं. सो बोरणांचा कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर मग आम्ही आलो होतो टेरेसवरती. खरंच हे ज्या प्रकारे बोलत होते की संक्रांतीमध्ये Yeola मध्ये खूप जास्त धूम असते तीन दिवस, संक्रांतीच्या एक दिवस आधी संक्रांतीला आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी. आम्ही संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी गेलेलो होतो आणि रात्रीचं हे सगळं प्रोग्राम होता, पाहून खरंच वाटत होतं की यायला हवं Yeola ला असं म्हणून. आणि इथे सगळ्यांचे कंदील वगैरे उडवणं चालू होतं, फटाके फोडणं चालू होतं. त्याचबरोबर प्रत्येकाच्या टेरेसवरती छोटा मिनी डी जे किंवा स्पीकर लावलेला होता आणि सगळे असे छान नाचत होते. आता हे बाजूच्या टेरेसवरचं दृश्य होतं. इथे छान सगळे असे जमा झालेले होते, मस्त नाचत होते गाण्यावरती. छान त्यांनी असे कलरफुल लाईट्स लावले होते, लाईटिंग लावले होते आणि हे सेम दृश्य प्रत्येक टेरेसवरती दिसत होतं.
आणि हे सगळं बघून खरंच खूप छान वाटत होतं, कारण की फर्स्ट टाईम आम्ही Yeola त आलेलो होतो या संक्रांती सणाला आणि पहिल्यांदाच ह्या सगळ्या गोष्टी बघत होतो. तर खूप छान वाटत होतं आणि आमचा प्लॅनही बनला की नेक्स्ट इयर संक्रांतीचे तीन दिवस आम्ही इथेच येणार. आता ह्या कंदील उडवण्याचा यांचा प्रयत्न चालू होता, पण कंदील काही यांच्याकडनं उडत नव्हता, काय माहिती, पण ते कंदीलमध्ये जळून जात होता. बायकांना समजलं की यांचा कंदील काही उडत नव्हता, तेवढ्यात आपण वेळ वाया घालवून काही उपयोग नाही, इथे नाचून घेऊया. मग मस्त इथे यांचा डान्स चालू होता आणि खूप छान चा वाटत होते ह्या सगळ्या गोष्टी अनुभवून. तर नेक्स्ट इयर आम्ही नक्कीच येणार आहोत इथे Yeola ला. येव रात्री छान मज्जा केली, फटाके उडवले, कंदील उडवले. त्यानंतर घरी आलो, खूप थकलो होतो, जेवण केलं आणि झोपलो होतो. दुसऱ्या दिवशी आम्हाला जायचं होतं नवस फेडायला. इथे कोटम देवीचं मंदिर आहे, तिथे राकेश नवस बोलले होते की बाळ झाल्यानंतर आम्ही दर्शनाला घेऊन येऊ. मग तेही काम आम्हाला इथे Yeola ला करायचं होतं. आणि सगळ्यात मेन म्हणजे Yeola ला आम्हाला ह्या ॲक्टरची भेट झालेली, जे की सावळ्याची जणू सावली ह्या सिरियलमधले मेन कलाकार आहे यांचा आणि खूप छान माणूस आहे. प्रत्यक्षात भेटल्यानंतर खरंच खूप छान वाटलं यांच्याशी.